गोंदिया जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चहा टपरीवरील उधारीच्या वादातून तीन जणांनी मिळून आपल्याच मित्राची निर्घृणपणे हत्या केली. मनीष भालदारे, वय वर्ष सव्वीस असं हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींवर गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक केली आहे. संतोष मानकर, लोकेश मानकर, पवन मानकर, मोहित शेंडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हत्येमध्ये एका अल्पवयीन मुलाचा देखील समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी संतोष मानकर यांचे कुडवा येथे चहा नाश्त्याचे दुकान आहे. मृत ईश्वर उर्फ मनीष भालधारे याच्यावर आरोपी संतोष मानकर यांचे काही पैसे उधार होते. जेव्हा संतोष मानकर त्याला पैसे मागायचे तेव्हा मनीष हा पैसे देण्यास टाळाटाळ करीत होता. याशिवाय तो संतोषला जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत होता. दरम्यान शनिवारी दिनांक सहा जानेवारी रोजी रात्री संतोष आणि मनीषमध्ये पुन्हा उधारीच्या पैशांवरून वाद झाला. वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात आरोपी संतोष याने आपल्या मित्रांसोबत मनीषवर कुऱ्हाडीने हल्ला केला. या हल्ल्यात मनीषचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान मनीषच्या हत्येनंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच रामनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर आरोपींच्या शोधात वेगवेगळी पथके रवाना केली. रामनगर पोलिसांनी अवघ्या काही तासातच तीन आरोपींना अटक केली.